Lagnanantar Hoilach Prem या मालिकेत रोज काहीतरी खास घडतंय. आता प्रेक्षकांची उत्कंठा अजूनच वाढणार आहे, कारण रम्या आणि आत्याने मिळून जीवा आणि नंदिनीला वेगळं करण्यासाठी मोठा डाव आखला आहे. गेल्या भागात तुम्ही पाहिलं की आनंद निवाससाठी दागिने आणि जमीन विकल्याने बाबा जीवाला काठीने मारतात, सगळ्यांसमोर त्याचा अपमान करतात. अगदी आत्या, पार्थ, घरातले सगळेच त्याच्यावर नाराज होतात. बाबा त्याला ऑफिसला जाण्याची शिक्षा करतात. नंदिनी बाबांची हात जोडून माफी मागते, पण तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती अशी नाराजी बाबा व्यक्त करतात. तर दुसरीकडे मात्र जीवाला झालेला त्रास पाहून रम्याला आणि आत्याला मोठा आनंद झालेला दिसतो. काव्य आणि पार्थची मैत्री ही या प्रकरणामुळे पणाला लागली आहे. संपूर्ण कुटुंब या डिस्टर्ब झालंय. आजच्या म्हणजे 14 नोव्हेंबरच्या भागातही अनेक ट्विस्ट समोर येणार आहेत. जीवा कामावर जायला निघतो, त्यावेळी नंदिनी त्याची माफी मागते. जीवा तिला धीर देतो, पण तो आतून तुटला आहे हे मात्र तिला माहीत असतं. जीवाला मनाविरुद्ध वागावं लागत असल्याने नंदिनी स्वतःला दोष देते. आपल्या नवऱ्याला घरातले मान देत नाही ही सल तिच्या मनात असते. शेवटी ती जीवाला वाचवण्यासाठी, त्याच्यावरचा आरोप दूर करण्यासाठी आजीचा विकलेला हार परत मिळवण्याचा निश्चय करते. तर दुसरीकडे जीवा कामावर जाण्याआधी आईचा आशीर्वाद घेतो. यावेळी मी नाराज असले तरी अबोला धरू शकत नाही, कारण मी तुझी आई आहे. पण तू बाबांवर राग धरू नकोस, त्यांच्यासोबतच कामावर जा, असं ती त्याला सांगते. पण बाबा मात्र चिडलेले असल्याने ते एकटेच कामावर निघून जातात आणि जीवाला बसने येण्यासाठी सांगतात. पार्थ सुद्धा त्याची बाजू समजून घेत नाही. ही गोष्ट जीवाच्या मनाला लागते.
इतकी मोठी गोष्ट मी तुझ्यापासून लपवली, पण फक्त आजच्या दिवशी राग बाजूला ठेवून या तुझ्या छोट्या भैयाला जवळ करशील.
मी तो दागिना परत मिळवून जीवांवरचा एक तरी आरोप मिटवून दाखवेन. त्याशिवाय आता मी स्वस्थ बसणार नाही.
रम्या आणि आत्या जीवा ऑफिसमध्ये जाणार असल्याने आनंदी होतात. जीवाला ऑफिसमध्ये कसा त्रास द्यायचा याचं प्लॅनिंग सुरू करतात. एवढंच नाही तर नंदिनी आणि जीवाला वेगळं करण्याचा डाव ते आखतात. तसेच पार्थच्या कसं जवळ जाता येईल यासाठी आत्या रम्याला विचार करायला सांगते. आजच्या भागात तुम्ही पाहाल की घरातला अपमान सहन करून जीवा ऑफिसमध्ये जातो. तो ऑफिसमध्ये आल्याने सगळे आनंदी होतात, पण रम्या मात्र तो ऑफिसमध्ये का आलाय, घरात नेमकं काय घडलं हे सगळ्या वर्कर्सला रंगवून सांगते. पूर्वी ऑफिसमध्ये जीवाची केबिन होती, ती केबिन तो पुन्हा ताब्यात घेतो. गेल्या गेल्या ऑफिसमध्ये नंदिनीचा फोटो लावतो. तितक्यात रम्या त्याच्या जखमेवर मीठ चोळायला येते. तुझी जागा केबिनमध्ये नसून बाहेर सामान्य वर्करसोबत आहे याची जाणीव ती त्याला करून देते. जीवा आणि रम्या यांच्यामध्ये मोठा वाद होतो. जीवा तोही अपमान सहन करून बाहेर जातो, पण रम्याने तिथे आधीच मोठा सापळा रचलेला असतो. तुम्ही पाहाल की पहिल्याच दिवशी जीवा ऑफिसमध्ये राडा घालतो, एका एम्प्लॉईला बेदम मारतो.
काय बोललास? यापुढे नंदिनीबद्दल एक शब्द जरी बोललास ना तर इथेच लोळवेन तुला.
अरे काय काय चाललंय काय इथे? काम करायचंच नाही असं ठरवलंयस का तू?
आता तो कामगार जीवाला नेमकं काय बोललाय, रम्याने नेमका काय डाव आखलाय आणि बाबा पुन्हा जीवाला काय शिक्षा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.